आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
आजरा महाल शिक्षण मंडळ आजरा संचलित व्यंकटराव प्राथमिक विद्यामंदिर आजरा येथे आषाढी एकादशी निमित्त आंतरशालेय कार्यक्रम पार पडला. देवी सरस्वतीचे सुरुवातीला दर्शन घेण्यात आले. विठ्ठल रखुमाईची पालखी करण्यात आली. त्याची शाळेच्या पटांगणात छोटीशी मिरवणूक काढण्यात आली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, तसेच जय जय विठ्ठल रखुमाई जानबा तुकाराम असे जयघोष देण्यात आले. आपण नेहमीच म्हणतो, मुले ही देवाघरची फुले. यालाच उद्देशून यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला. यामध्ये अनेक विद्यार्थी विविध वेशभूषेमध्ये आढळून आले. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असे भासत होते. कोणी विठ्ठलाच्या, कोणी रखुमाईच्या, कोणी मुक्ताईच्या तर कोणी ज्ञानेश्वराच्या वेशात आढळून आले. विद्यार्थ्यांच्या या स्वभावात जणू पांडुरंगच अवतरला असे वाटत होते. सर्वच विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष, संचालक यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका Chavan madam, Kumbhar madam, Harer madam, Khot madam, Hasbe madam, Gajarkar madam, Desai sir, Delekar sir, Sawant madam उपस्थित होत्या.
ती लई पुढे झाली. तिकडे जा रे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.